ते तुम्ही बरेच भानगडी केल्या म्हणे, ते साहेब लोकांच्या बैलगाडीच्या काचा फोडल्या. काय करायचं, धरून न्यायचं का पकडून न्यायचं का घालू शेंगदाण्याच्या गोळ्या डायरेक्ट अन्न पाणी बंद, चपात्या चालू. जाऊ द्या म्हणलं, आपले माणसं त्याच्यामुळे सोडत आले, दुसरे असते म्हणजे लगेच अटक केली असते.
हे काय muktai agro?
आता सध्या साहेबांना काही कमी नाही. 40 एकर ऊस साहेबांचा पत्र्यावर आहे, 80 एकर काँग्रेस कारखान्याला पाठवला, 90 एकर टमाटे समुद्रामध्ये. हो, 40 एकर हरभरा दारापुढं लावला, चुलीत मोटर घेतली, हौदात बोर सोडला आणि झाडावर पाईपलाईन करून टाकली. सासरा झोपडपट्टीचा आमदार आहे, सासू कंगाल बँकेचे मॅनेजर आहे आणि बायको फौजदार आहे, मी हवालदार आहे. काल दिल्लीत बर्फाच्या कारखान्याला आग लावून आलो, पाणी टाकून इजून आलो.
पेट्रोल नाही टाकलं बरं झालं.
पेट्रोल टाकायचं होतं ते, पण काय केलं माहिती आहे का, ते आमच्या धरपडे साहेबांनी गायब केलं सदाबंद ऑफिसला. हां, तुम्हाला कोणी पकडलं तर मला फोन करा, माझा नंबर घ्या, 9817 पोटचा हातरा केस कातरा, मोबाईल संगन सिम कार्ड घरी. मुक्काम पोस्ट अलीकड, तालुका पलीकड, जिल्हा सगळीकडे. कधी बी मोबाईल घरी आहे, सिम कार्ड संग आहे. बॅटरीकडून फोन लावायचा तसा फोन लागत नाही.
भेटले का?
हो, जय हिंद, जय महाराष्ट्र.